अशोक हा बिंदुसार या मौर्य सम्राटाचा पुत्र होता. बिंदुसार यांना अनेक पत्नी होत्या. त्यातील धर्मा ही अशोकची आई होती. अशोक हा बिंदुसाराच्या अनेक पुत्रांमध्ये शेवटून दुसरा होता. त्यामुळे अशोक मौर्य सम्राट बनेल अशी कोणाची अपेक्षा नव्हती. परंतु अशोकाची सेनानी बनण्याची क्षमता वादातीत होती. त्यामुळे साहजिकच इतर भावांचा त्यावरील दुस्वास वाढला होता. चंद्रगुप्त मौर्याने जेव्हा जैन धर्म स्वीकारून राज्यसुखाचा त्याग केला, त्यावेळेस त्याने तलवार फेकून दिली. ही तलवार शोधून अशोकाने आपल्या जवळच ठेवली. अशोक लहानपणी अतिशय तापट व खोडकर होते. तसेच चांगले शिकारीही होते. त्यांना तत्कालीन राजपुत्रांना मिळणारे सर्व शिक्षण मिळाले होते. त्यांच्यातील सेनानीचे गुण ओळखून बिंदुसारानं तरुणपणी त्यांना अवंतीचा उठाव मोडण्यास पाठवले होते. हे काम त्यांनी सहज पार पाडले. अशोकाच्या आईचे नाव काही ठिकाणी चंपा असे आहे आणि ती एका राजाची मुलगी होती. अशोक जसजसे सेनानी म्हणून परिपक्व होत गेले, तसे तसे त्यांच्या भावांचा त्यांच्यावरील दुस्वासही वाढत गेला. अशोकने मौर्य सैन्याच्या अनेक तुकड्यांचे यशस्वीपणे नेतृत्व केले होते. तसेच त्यांच्या एकामागोमाग एक मोहिमांमुळे त्यांची राज्यभर कीर्ती दुमदुमत होती. त्यामुळे त्यांच्या भावांना असे वाटत होते की बिंदुसार अशोकला सम्राट बनण्यास प्राधान्य देतील. बिंदुसारचा ज्येष्ठ पुत्र सुसीम हा अशोकाचा दुस्वास करण्यास आघाडीवर होता. सुसीमने अशोकला व्यस्त ठेवण्यासाठी जेथे सुसीम अधिकारी असताना अनेक उठाव झाले होते, तेथे तक्षशिला येथील मोहिमेवर पाठवण्यास सांगितले. अशोक येण्याच्या बातमीने उठाव शमला व अशोकाची कीर्ती अजून वाढत गेली. त्या भागात पुन्हा उठाव झाला, परंतु तो क्रूरतेने चिरडला गेला. या यशाने त्यांच्या भावांचा दुस्वास अजून वाढला. घरातील वाढत्या अशांतेमुळे व सुसीमने बिंदुसाराला अशोकाविरुद्ध भडकावले. या वादातून तात्पुरता मार्ग म्हणून बिंदुसारने अशोकला काही काळ अज्ञातवासात जाण्याचा सल्ला दिला. तो त्यांनी पाळला. त्या काळात अशोकांनी कलिंगमध्ये जाऊन वास्तव केले. या काळात त्यांची कौरवाकी या कोळी मुलीशी ओळख झाली. ती नंतर अशोकाची दुसरी अथवा तिसरी पत्नी बनली. अशोकच्या काही कोरीव कामावर तिचे उल्लेख आहेत. मध्यंतरीच्या काळात उज्जैनमध्ये हिंसक उठाव झाला. बिंदुसारनं अशोकला अज्ञातवासातून बाहेर येऊन हा उठाव शमवण्यास सांगितले. अशोक उज्जैनला गेले व एका लढाईत घायाळ झाले. त्या काळात असे मानतात की सुसीमद्वारे अशोकवर अनेक हिंसक हल्ले झाले, जे परतावून लावण्यात आले. अशोकची शुश्रूषा करण्यासाठी बौद्ध धर्मी परिचारिकांची नेमणूक करण्यात आली होती. त्यातील एक परिचारिका देवी हिच्याशी अशोक यांचा विवाह झाला.
देवी ही विदिशा येथील एका व्यापाऱ्याची मुलगी होती. ती बौद्ध धर्मी असल्याने बिंदुसाराला हा विवाह पसंत पडला नाही. त्याने अशोकला पाटलीपुत्रामध्ये राहण्यास मनाई केली व अशोकला उज्जैन येथील प्रमुख करून टाकले. अशोकची पुढील काही वर्ष शांततामय गेली. बिंदुसारचे इसवी सन पूर्व 273मध्ये निधन झाले व सुसीम अशोकचा काटा काढण्यास अजून सक्रिय झाले. या प्रयत्नात देवीवर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यात अशोकाची आई मारली गेली. या घटनेने संतप्त झालेल्या अशोकांनी पाटलीपुत्रावरती आक्रमण केले व लवकरच पाटलीपुत्राचा पाडाव केला. आपल्या सर्व बंधूंची हत्या केली. यानंतर अशोकांची महत्वाकांक्षा वाढीस लागली. मगध साम्राज्याचा सम्राट बनून त्यांनी अनेक प्रांत एकामागोमाग एक पार करण्याचा सपाटा लावला. या काळात अशोकांना चंड अशोक म्हणू लागले व एक क्रूरकर्मा अशी त्यांची ओळख तयार होऊ लागली. राज्यारोहण झाल्यानंतर 8 वर्षाच्या काळात अशोकांनी अनेक प्रदेश मगध साम्राज्याला जोडले व मौर्य साम्राज्याचा विस्तार पूर्वेस ब्रह्मदेशाच्या सीमेपर्यंत तर पश्चिमेकडे बलुचिस्तान, इराणच्या सीमेपर्यंत, उत्तरेस अफगाणिस्तान व दक्षिणेस केरळपर्यंत वाढवला. जवळपास सर्व भारत त्यांनी एका साम्राज्याच्या छायेत आणला व आपली एकछत्री सत्ता लागू केली. संपूर्ण हिंदुस्थानात एकछत्री साम्राज्य उभारणार चक्रवर्ती सम्राट म्हणून अशोकांच्या नावाचा उल्लेख करावा लागतो. कलिंगचे युद्ध हे भारताच्या इतिहासातील एक महत्त्वाचा अध्याय आहे. अशोक वर नमूद केल्याप्रमाणे युद्धखोर झाले होते. सर्वत्र त्यांची ओळख चंड अशोक म्हणून होऊ लागली होती. भारताचा बहुतांशी भाग मौर्य अधिपत्याखाली आला तरी अजूनही कलिंग हे स्वतंत्र राज्यच होते. प्राचीन कलिंग ह्या देशात हे आजच्या आधुनिक भारतातील ओडिसा तसेच छत्तीसगड व झारखंडमधील काही भागात येतात. कलिंग युद्धाची कारणे अजून स्पष्ट होत नाहीत. सामाजिक तसेच आर्थिक कारणे ही मुख्य मानली जातात. त्यातील एक प्रमुख कारण म्हणजे कलिंग हे प्रबळ राज्य होते. मौर्याच्या पूर्वीच्या मोहिमांना फारसे यश लाभले नव्हते. तसेच बाह्य जगाशी व्यवसाय वृद्धीसाठी अशोकाला समुद्र किनाऱ्यावरती सत्ता हवी होती, ती कलिंगाकडे होती. तिसरे कारण अजूनही स्पष्ट नाही, ते म्हणजे कलिंग हा खनिज समृद्ध देश होता. त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अशोकांनी युद्ध केले असावे. कारणे असली तरी युद्ध होण्यासाठी सबळ कारणाची गरज होती. युद्ध साधारणपणे इसवी सन पूर्व 265च्या सुमारास सुरू झाले. सुशीमच्या एक भावाने कलिंगच्या राजाची मदत घेतली होती. अशोकने हे कारण मानले व कलिंगच्या राजाला शरण येण्यास सांगितले.
सुरुवातीच्या लढायांमध्ये कलिंगाच्या सेनापतींनी चांगलीच झुंज दिली व अशोकाच्या सैन्याला मात दिली. या पराभवाने अजून अशोकाने चवताळून जाऊन अजून मोठ्या सैन्यासह कलिंगावरती आक्रमण केले. कलिंगाच्या सैन्यानं मोठ्या धैर्यानं युद्ध लढले, परंतु अशोकाच्या सैन्य ताकद व सैनिकी डावापेचापुढे काही चालले नाही. अशोकाच्या सैन्याने संपूर्ण कलिंगमध्ये दहशत माजवली. मोठ्या प्रमाणावरती लोकांचे शिरकाण करण्यात आले. या युद्धाच्या शिलालेखावरील नोंदीनुसार साधारणपणे 1 लाखाहून अधिक सैनिक व नागरिक मारले गेले होते. मोठ्या प्रमाणावरती नागरिकांना हद्दपार करण्यात आले. कलिंग युद्ध हे अशोकाच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण घटना मानली जाते. कलिंग युद्धानंतर त्याचे हृदय परिवर्तन होऊन त्याने बौद्ध धर्माचा स्वीकार केला. एक नवा विचार स्वीकारून आपली राज्यव्यवस्था अधिक सक्षम व दृढ केली. त्याच्या शांततेच्या मार्गाचा सकारात्मक परिणाम राज्यव्यवस्थेवर झाला. अशोकांनी कलिंगचे युद्ध पार पाडल्यानंतर जिंकलेल्या रणांगणाची व शहरांची पाहणी करण्याची ठरवली व त्यावेळेस त्यांनी फक्त सर्वत्र पडलेले प्रेतांचे ढीग, सडण्याचा दुर्गंध, जळलेली शेती, घरे व मालमत्ता पाहिली. ते पाहून त्यांचे मन उदास झाले व यासाठीच का मी हे युद्ध जिंकले व हा विजय नाही तर पराजय आहे असे म्हणून स्वतःला त्या प्रचंड विनाशाचे कारण मानले. हा पराक्रम आहे की दंगल व बायका मुले व इतर अबलांची हत्या कशासाठी व यात कसला पराक्रम असे स्वतःलाच प्रश्न विचारले. एका राज्याची श्रीमंती वाढवण्यासाठी दुसऱ्या राज्याचं अस्तित्व हिरावून घ्यायचं. ह्या विनाशकारी युद्धानंतर शांती, अहिंसा, प्रेम, दया ही मूलभूत तत्वे असलेला बौद्ध धर्मियांचा मार्ग अशोकाने अवलंबायचे ठरवले. त्यानं स्वतः बौद्ध धर्माचा प्रसारक म्हणूनही काम करायचे ठरवले. यानंतर अशोकाने केलेले कार्य त्याला इतर कोणत्याही महान सम्राटापेक्षा वेगळे ठरवतात, ज्यात क्रूरकर्मा राज्यकर्त्याचे महान दयाळू सम्राटात रूपांतर झाले. अशी कलिंगची युद्ध ही इतिहासातील एक अतिशय वेगळी घटना समजली जाते. बौद्ध धर्माचा जगभर झालेल्या प्रसारास खूप मोठ्या प्रमाणावर अशोकांनी केलेले कार्य जबाबदार होते असे बहुतेक इतिहासकार मानतात. अशोकाने पाटलीपुत्र येथे बौद्ध धर्माची तिसरी परिषद बोलावली होती. बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी अशोकाने आपला मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांना श्रीलंकेत पाठवले. आग्नेय आशिया व मध्य आशिया येथील देशांमध्ये त्यानं धर्मप्रसारासाठी बौद्ध भिक्खू पाठवले होते. त्यांनी अनेक स्तूप आणि विहार बांधले. त्याचप्रमाणे अशोकाने अनेक सोयी निर्माण करण्यावरती भर दिला. उदाहरणार्थ माणसांना तसेच पशूंना मोफत औषध उपचार मिळावे यासाठी त्यांनी सोय केली. अनेक नवे रस्ते बांधले. प्रवासामध्ये लोकांना सावली मिळावी यासाठी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडे लावली. नव्या धर्मशाळा बांधल्या, विहिरी खोदल्या.
अशा प्रकारे त्यांनी अनेक लोकउपयोगी आणि समाज कल्याणकारी कार्य केले होतं. त्याचप्रमाणे बौद्ध धर्माचा मोठा प्रसार आणि प्रचार करण्याचं कामही अशोकांनी केलं. अशोकांच्या ह्या कार्यात त्यांना देवीपासून झालेल्या मुलांची मोठी मदत झाली. अशोकाचा मुलगा महेंद्र व मुलगी संघमित्रा यांनी भारताबाहेर श्रीलंकेत जाऊन तेथील राजाला बौद्ध धर्माची शिकवण दिली. यामुळे भारतापुरते मर्यादित राहिलेला हा धर्म भारताबाहेर पसरण्यास सुरुवात झाली. असे मानतात की अशोकाने बौद्ध धर्मियांसाठी हजारो स्तूपांची व विहारांची निर्मिती केली. त्यातील काही स्तूपांचे अवशेष आजही पाहावयास मिळतात. यातील मध्य प्रदेशात सांची येथील स्तूप प्रसिद्ध आहे. हा स्तूप अशोकांनी बांधला असे मानतात. अशोकांनी आपल्या कारकिर्दीतील पुढील वर्षांमध्ये अहिंसा हे राष्ट्रीय धोरण बनवलं. जंगलामध्ये चैनीसाठी होणारी प्राण्यांची शिकारीवरती बंदी आणली. प्राण्यांच्या होणाऱ्या कोणत्याही प्रकारची हिंसकतेवरती बंदी आणली. तसेच शाकाहाराला प्रोत्साहन देण्यात आलं. शिक्षा मिळालेल्या कैद्यांना अशोकाने सहिष्णुपणे वागवले. गुणी विद्यार्थ्यांसाठी शिक्षणासाठी अनेक विद्यापीठे तसेच शेतकऱ्यांसाठी पाण्याचे कालवे बांधले. त्याच्या राज्यात सर्व प्रकारच्या जाती धर्माच्या लोकांना सहिष्णुपणे वागवले जाई. अशोकाने आपले एकेकाळी ज्यांच्याशी युद्ध केली त्यांच्याशीही मैत्रीपूर्ण संबंध वाढवले. सम्राट अशोकाने अनेक समाजोपयोगी कार्य केली. अशोकाने आपल्या कारकिर्दीत राज्यात अनेक रुग्णालय व महामार्गाचे जाळे निर्माण केले. रस्त्याच्या कडेला वृक्षांची लागवड ही अशोकाचीच कल्पना आहे असे मानतात. आपण सम्राट असल्याचा अधिकाराचा फायदा घेत त्यांनी समाजोपयोगी कार्यासाठी केला. त्यानंतर अशोकाला धम्म अशोक असे म्हणू लागले. अशोकाने धम्माची प्रमुख आचारतत्वे विशद केली. अहिंसा, सर्व जाती धर्मांबद्दल सहिष्णुता, वडीलधाऱ्या माणसांना मान देणे, संतांना शिक्षकांना योग्य तो मान देणे, दासांना माणुसकीने वागवणे अशा आचारतत्वांना जगात कोणताही समाज नाकारू शकणार नाही. अशोकांच्या इतिहासकारानुसार त्याने कलिंगाच्या युद्धानंतर कोणतेही प्रमुख युद्ध छेडले नाही, परंतु त्याला शेजारी राष्ट्रांनी ग्रीक राज्ये, चोल साम्राज्य यांच्याशी त्याला नेहमी युद्धाची शक्यता वाटत होती. परंतु अशोकाने पूर्वायुष्यातील केलेल्या मोहिमांमुळे व मगधच्या सामर्थ्यामुळे अशोकने बौद्ध धर्म स्वीकारला, तरी त्यांच्या शेजारी राज्यांनी त्यांना छेडण्याचे साहस केले नाही. तसेच बौद्ध धर्म स्वीकारला. अहिंसा हे राष्ट्रीय धोरण बनवले तरी मगधाचे सैनिकी सामर्थ्य अबाधित ठेवले.
अशोकाला ग्रीक जगताची माहिती होती असे कळते. तसेच चंद्रगुप्त मौर्याने केलेल्या ग्रीकांविरुद्धच्या मोहिमांमुळे मौर्य साम्राज्याची कीर्ती ग्रीस, इजिप्तमध्ये पोहोचली होती असे कळते. अशोकाच्या काळात त्यांची जगातील सर्वात मोठी सैन्यशक्ती होती. जरी कलिंग युद्धात खूप सैनिक मारले गेले तरी संपूर्ण आशिया खंडात दबदबा निर्माण व्हावा एवढे प्रचंड सैनिकी साम्राज्य सम्राट अशोकांचे होते. सम्राट अशोकांचे सैन्य सामर्थ्य फार अफाट होते. जर या सम्राट अशोकांनी आपला साम्राज्य विस्तार करण्याचे ठरवले असते तर या पृथ्वी तलावरील एकामागून एक देश जिंकून आपल्या अफाट साम्राज्याला जोडत गेले असते. सम्राट अशोकांचे गुप्तहेर खाते फार प्रभावी होते. त्यामध्ये महिला गुप्तहेरही होत्या. सम्राट अशोकांनी कलिंगा युद्धाच्या रक्तपातानंतर जरी शांतिप्रिय असा बौद्ध धर्म स्वीकारला तरी त्यांनी आपले सैनिकी सामर्थ्य अबाधित ठेवले होते. सम्राट अशोकांचे सैन्य खालीलप्रमाणे होते. पायदळ मिलिटरी मॅन 6 लाखाचं, घोडेस्वार सैनिक हॉर्स कॅल्वरी 30,000 30,000, हत्तीदळ एलिफंट कॅल्वरी 9,000, युद्धनौका 2,000, रथ सैनिक 20,000. अशा पद्धतीने त्यांनी आपले सैन्य ठेवले होते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा. तसेच तुम्हाला आणखी कशाबद्दल माहिती घ्यायला आवडेल हे देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.